हनुमंत महाबळी रावणाची दाढी जाळी, तया माझा नमस्कार वारंवार निरंतर. करोनी उड्डाण केले लंकेचे शोधन, जाळीयेली लंका धन्य धन्य म्हणे तुका. महाबलवंत महापराक्रमी अशा हनुमंतरायांनी रावणाची दाढी जाळली होती. त्यांना मी वारंवार आणि निरंतर नमस्कार करतो. संत तुकाराम महाराज हनुमंतरायांना वारंवार आणि निरंतर नमस्कार करत आहेत, कारण ते खूप बलवंत आणि महापराक्रमी होते आणि ते त्यांच्या देवाशी ब भगवान प्रभू श्री रामांशी खूप एकनिष्ठ होते. महान अशा समुद्रावर उड्डाण करून लंकेचे त्यांनी निरीक्षण केले. तुकाराम महाराज म्हणतात, रावणाची लंका ज्याने जाळली आहे त्या मारुतीरायाचा पराक्रम धन्य होय. ज्या मारुतीरायांनी रावणाची एवढी मोठी लंका जाळली त्या मारुतीरायांचा पराक्रम हा खूप धन्य मानलेला आहे संत तुकाराम महाराजांनी.